तळोद्यात अवकाळी पावसाचा फटका, फळबाग धारकांचे मोठे नुकसान. तळोदा तालुक्यात दिनांक 6 मे रोजी पहाटे 2 ते 3 वाजेच्या दरम्यान सोसाट्याच्या वाऱ्यासह मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला. त्यानंतर दुपारी पुन्हा 2 ते 3च्या सुमारास तळोदा शहर आणि संपूर्ण तालुक्यात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला. सकाळपासूनच आकाशात ढगांचे सावट असल्याने वातावरणात गारवा निर्माण झाला आहे. मात्र या अवकाळी पावसाने फळबाग धारकांचे मोठे नुकसान केले आहे. मिळालेल्या माहितीनुसार पावसामुळे परिपक्व झालेले आंब्याचे पीक मोठ्या प्रमाणात झाडावरून खाली पडले आहे. यामुळे आंबा बागायतदारांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. यासोबतच तालुक्यात पपई आणि केळीच्या बागांनाही या अवकाळी पावसाचा फटका बसला आहे. अचानक आलेल्या या संकटामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर चिंता पसरली आहे. काढणीला आलेले पीक वाया गेल्याने मोठे नुकसान झाले आहे. दरम्यान पहाटे तसेच दिवसा आणि सायंकाळच्या सुमारास हलका पाऊस होत असल्याने वातावरणात गारवा निर्माण झाला आहे. यामुळे उष्णतेने हैराण झालेल्या नागरिकांना काही प्रमाणात दिलासा मिळाला आहे. घामाच्या धारांपासून त्यांची काही काळासाठी सुटका झाली आहे. अवकाळी पावसामुळे झालेल्या नुकसानीचा पंचनामा करून शासनाने तातडीने मदत करावी, अशी मागणी फळबाग धारक आणि शेतकऱ्यांकडून होत आहे.